कुठं गेल्या बायका? येणार होत्या ना बाजरी खोडायला.
तुमचा भाव गेलाय का नाही बायकासनी?
<laughs> एवढं सोपं आहे.
बायकोचा बैल आ दुसऱ्याला म्हणती, दुसऱ्याला म्हणती आणि नवरा काय म्हणतो, पूजा तुझं ऐकलंच पाहिजे, नाहीतर मला बावकर मिळायची नाही. बायकोचा बैल कोण आहे?
<laughs>
बरं आहे बायकोचा बैल. हा
मग काय,
बायकोचा बैल माझ्या नवऱ्याला म्हणते ती.
या म्हणा कोण कोण खोडायला येताय, एक नारळ एक हार बीर आणून ठेवूया आणि
होय, खायला कुठं की त्यांच्या समधी बाजरी कुडायची अजून, समधी बाजरी कुठल्या खायला फोडायला काय नारळ नारळ फोडाय आपण देऊ, बाजरी करू लागू पुन्हा हालून आल्यावर आणि तिला बाजरी पोत्यात भरून देऊ, फक्त तू खुडून दाव बाजरले म्हणा.
हा मग काय. हम्म हम्म हा खोडून दाव, आम्ही बिन वाटच बघत बसलोय.
दावणी तीन तिला उलटी करती, तिला पालती करती.
आ एवढं सोपं आहे बी.
हा तोंडातच अवसा नाही ज्या बिली बिली मला पळायला लागलेली काल.
आ आ ते ते कुठं गेला गोमयाड घेऊन बामटा?
बामटा नुसता बामटा जाया.
बामटाला नुसतं बामट बोला येतंय का?
बामटा म्हणतोय आता पाऊस हाय, राहू दे जरा, आपली फजिता होईल, आपला हसू होईल.
दार लावून बोलतोय बामट्या, तुझी हिंमत आहे का रे समोर बोलायची? आ जाऊ द्या, या विषयावर लय चर्चा करायला न ग. इथं
चर्चा करायला नका, ती बायकोचं बैल आहे, त्यांच्या कशाला आपण बोलायचं.
हा इथं बघा कांदा चिराय चालू आहे बघा, मस्तपैकी कांदा चिराय चालू आहे. आज चटणीची तयारी. अजून काय काय राहिले लक्ष्मीचं?
अनारशाता उद्या करायचं ती, अनारशाचं भिजतंय अजून तांदूळ, हे करायचंय शेवचं लाडू आणि कापण्या.
हम्म होय. अरे पोरानं पान आणणार रे, पानाचं आणा इथलं टिपायवर पानाचं ठेवलेलं आहे, आणा पान तर खाऊ दे आपलं बसून बसून आपलं.
संध्याकाळी
मी हो का काम धंदा सगळं तुम्हाला सांगतो स्टॉप केलंय. कोण येतंय खोडाला बाजरी खोडू देत ना, किती बिन हा किती बिन येऊ द्या.
मी गुतली तर माझा नवरा नाही. गुतली म्हणजे काय घराला घर सोडून गेले काय?
मग काय पानं त्या दिवशी बाजारात आणली होती. काय तर तुम्हाला सांगतो आपलं जेवण बिवण झालं का आपलं टाका येतंय. पोरा
पोरं बी बसायला लागली, पोरांना देऊ नका.
पोरांना नाही ती पोरं लगेच हा हेच होती ती, मांड्या घालूनच बसती ती पोरं लगेच रेडीच होती ती. हा
आणि ते लय चॅप्टर आहे सगळं.
आणि त्याला वाटतंय मला आता पप्पा पान खायला देतोय. अरे पप्पाला घेतलंय पान खायला, कसा बसलाय बाबा.
तुम्ही नाही देणार माहिती बाबा परत माझ्याकडे.
बाबा ही दोघी पण बसली इथं. नाही देत नसतो मी.
बाबा मला पापानं पान दिलं नाही.
पान खाल्ल्यालं ही शरीराला चांगलं असते बघा. या पानानं जर बायकोची माझी भांडणं झालती या पानासाठी. मला म्हणले काय खात नव्हता कसं खायला लागला. अरे हे पान आहे रक्तवाढीसाठी एक नंबर आहे, जे लागतंय शरीराला.
बुबडी वळती बा.
काय बुबडी कशी बोलतीये?
नुसती नाही वळती.
एवढं बोलायला लागला बघा आता.
बुबडी वळत नसते. पान का खावावं याचं मी स्पष्टीकरण देतो बघा. पान ह्याच्यासाठी खावावं की हे झालंच की, पण पान चुना खायसाठी खास खायचं.
अन्न पचन होत, हा रगात वाढत,
माणूस डायरेक्ट चुना खाऊ शकत नाही. आणि चुन्यात काय हे तुम्हाला सांगू हा, इतकं कॅल्शियम जबरदस्त आहे.
कॅल्शियम.
जरी हाडं बिडं जर दुखत असतील कोणाची, त्यांनी पान खरंच खात जावा.
म्हातारी माणसं खाते ते
हा, जे जे लोक पान खाते ते त्यांच्या अजिबात हाडं बिडं दुखत नाही ते बघा, कारण पानात ताकदच तेवढी आहे. या आणतो आणखी इकडं बघा, यात ह्यात तुम्हाला सांगतो सुपारी आहे, सोन्याची डबी आहे, कात आहे, आकादरी ह्यात आहे.
बोरगे का पान खायला लागले ते
हम्म.
दारा कशी काय जाय बाजरी तर बाजरी तर खा जावं.
<laughs> आधीच घरातली टपली ती बाजरी वा. तुला पिन द्यायचा का?
तुम्ही खाल्लं तर काय आम्हाला भूक नाही.
ये का तुला पिन पान द्यायचं का?
माझ्या आधी बुबडी व्हायची.
तुझ्या आधी तू बुडी असताना का एवढी सुपारी घ्यायची बघा. ह्या आणल्यात चुन्याची डबे. आणि ज्याचा कोणा मणका जर गॅप असेल काय असेल तर त्यांनी व्यायाम करत जावा बाबा. उलटी बा, मला सुद्धा मणक्याचा त्रास होता, पण मी व्यायाम करून मणक्याचा त्रास घालवलाय. घालवलाय का नाही का?
होय होय
हा का खोटं बिटं बोलतोय?
हो या कशाला बोलते. आबाळ आलं का हाला येत नव्हतं ह्याला.
हम्म, हे सोड ग कापाचं. हा
चांगलं.
हो सोड.
म्हातारा माणूस बघा आमच्यात खायला लागले पान. म्हातारी माणसं काय आमचा आजोबा खात
आणि मला खरं पार खायला कोणी शिकवलं का?
दा दा
इकडं उबाळ्या बापूने.
हम्म,
आमचं वडील, माझं लग्न झालं ना त्यावेळेस आमचं वडील कामाला होतं बघा त्यांच्यात.
बस का?
बस
का घेऊन
तिथं मला घ्यायलाही सणालाही यायचं ह्यांनी,
लय झाला काम करून करून.
का बर?
त्यांना पानं खायची सवय होती. त्यांच्या नादाने हे खायला लागले.
टाक त्यात,
यांना पाणी एक दोनदा दिलं तर ह्यांना सवय लागली पाण्याची, म्हणजे आवडायला लागलं पाणी खायच्या. आधी कधी खाल्लं नव्हतं त्यांनी.
त्यात टाक.
काय?
हा टाकला का?
हो.
बांधून ठेव. लहान पोरांना पण द्यायची नसते ती पानं.
शाळेत जाते ती, शिक्षक खात नाही, शिक्षक बी खात नाही.
बुबडी वळती खरंच आहे. आता आप आपलं काय तुम्हाला सांगतो, झालं गेलं.
मी नाही पोपटी होत, मी नाही होत.
हा तुला खायचं आहे हा? <laughs>
हे फुगा फुगा.
हे हे गाठ बांध. गाठी सुद्धा बांधाय ना तुला. नीट बांध. शाळा सुटली का?
होय.
हम्म?
हा.
शाळा सुटल्याशिवाय बिन शाळेत आली पाहिजे, होत नाही आली पाहिजे.
कांदा इकडे चिराय चालू बघा, केवढा चिरलाय. गेली उठून कुठं का रे आणतो?
गाठच बांध.
तुला गाठी बांधाय ना त्या त्याची बांधू नको.
का?
पानं हे तुझी बांधू नको तुझी.
ग ग बांध उघडी घातली बघा.
ज्याची बायको लय जीव लावते का
पप्पा,
त्याचं पान लय रंगत म्हणते ती. माझी बायको जीव लावत नाही, रंगत नाही लय.
माझी लय रंगती. टाकते शेत शेत टाकते.
सरार.
शर हिची गट बनती. बांधू.
आणि बाज एक घेतली ती बरं झालंय आपलं.
पप्पा ती मानते. बांधू.
बांधा बांधा. बाज एक घेतली ती बरं झालंय बा, निवांत आपलं बाज बसा येतंय.
पण व दाखवा किती रंगली. रंगली
नाही
रंगली या.
रंगली.
माझ्या पप्पाच्या पेक्षा जास्त रंगली.
कधी खाल्लं होतो?
त्या दिवशी.
होय, कोण दिलं तर?
तुम्ही तुम्ही विकास मामाने.
होय. आणतो.
दीदीला गाठ बांधाय आली नाही, मला आली.
मग हुशार आहे पोरगी माझी. जा जा ठेवून याचा.
ए त्याची कोणाला पण येईल.
लय लय ओढ नको, जा ठेवून याचा. गावठी पण कटवर आले तयारी काय.
जा थोडं राहिलं कांदा आता भाजायला घालायचा.
आणि निवांत राहायचं बघा मित्रांनो.
कांदा भाजत भाजत पुन्हा लसूण.
दुसऱ्याने कोणी टेन्शन दिलं म्हणून आपण टेन्शन घेत नाही बघा. मी असा माणूस आहे, लय फ्रीली माणूस आहे,
कुणी सोडला कांदा?
माझी मी सोलला गुडीने एक दोन सोडले तर
कशाचं सुद्धा टेन्शन घेत नाही.
माझं
काय?
दीदी विचारते कोणी सोल लागते तुला आज खात हाच कोण लागायचं सोल शाळेला गेला तुला.
होय.